नमस्कार. आता जानकीने ऐश्वर्याची चोरी पकडून दिल्यामुळे ऐश्वर्याचा एक गुण कमी करून तो परत जानकीला मिळालेला असतो. आता जानकीने आपला गुण परत मिळवलेला आहे. आता ते सगळं बघून ऐश्वर्या आणि सारंगला मोठा धक्काच बसतो. ऐश्वर्याचा तर नुसता अंगाचा तिळपापड होत असतो. तिला जानकीचा खूपच राग आलेला असतो. आता जजेस म्हणतात, इथून पुढे कोणीही अशी लबाडीगिरी करायची नाही. त्यानंतर सर्वजण घरी जातात आणि घरी गेल्यावर ऐश्वर्या म्हणते, या जानकी ऋषिकेशचं ना आता काहीतरी केलंच पाहिजे. माझा गुण हिसकावून घेतला नाही का? मला खोटं ठरवतात पूर्ण स्पर्धेत, आता मी यांना सोडणार नाही. असं म्हणून ऐश्वर्या ही एक प्लॅन करते. तिच्या बापाला म्हणजे सयाजीला सांगते की काही माणसं पाठवा, जानकी आणि ऋषिकेश त्या स्पर्धेमध्ये वेळेवर पोहोचलेच नाही पाहिजेत. जर ते वेळेवर तिथे पोहोचले नाहीत तर त्यांना त्या स्पर्धेतून डिस्क्वालिफाईड करावंच लागेल आणि जजेस त्यांना नक्कीच बाद करतील, वेळेवर आले नाहीत हा नियम मोडल्यामुळे. तेव्हा सयाजी विखे पाटील म्हणतो, ठीक आहे, आपण असाच प्लॅन करूया. आणि ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी स्पर्धेला सुरुवात होते. स्पर्धेला सर्व स्पर्धक आलेले असतात, मात्र जानकी आणि ऋषिकेश आलेले नसतात. कारण जानकी आणि ऋषिकेश स्पर्धेला वेळेवर निघालेले असतात. मध्येच त्यांना काही गुंड त्रास देत असतात. ती गुंड सयाजी विखे पाटलाची माणसं असतात. ऐश्वर्याच्या सांगण्यावरून ते जानकी आणि ऋषिकेशला मुद्दाम तिथे त्रास देत असतात, जेणेकरून ते वेळेवर स्पर्धेवर पोचू नये. त्यानंतर जानकी आणि ऋषिकेश आता जरा घाबरतात, कारण खूपच वेळ झालेला असतो म्हणून. आणि ते गुंड ऋषिकेशच्या अंगावर धावून येतात तेव्हा जानकी जोरात ओरडते. ऋषिकेश त्या सयाजीच्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो, पण ऋषिकेशच्या पायाला देखील मार लागलेला असतो. आणि त्या गुंडांची धुलाई करून त्यांना पळवून लावून जानकी आणि ऋषिकेश ऋषिकेश हा बिचारा लंगडत लंगडत धावत धावत तिथे येतात. तर इथे ऐश्वर्याने पूर्ण गोंधळ घातलेला असतो, पूर्ण स्पर्धाच डोक्यावर घेतलेली असते की जानकी ऋषिकेशची आपण किती वेळ वाट बघायची, अजून ते आलेले नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी वेळेवर आले नाहीत, त्यांनी स्पर्धेचे नियम भंग केले आहेत, त्यांना डिस्क्वालिफाईड करण्यात यावं. तेवढ्या जानकी ऋषिकेश म्हणतात, थांबा. आणि तिथे जानकी ऋषिकेश लंगडत लंगडत येतात. तेव्हा लगेच अंशुमन विचारे म्हणतात, सॉरी, आम्ही या स्पर्धेतून तुम्हाला डिस्क्वालिफाईड करत आहोत. तेव्हा लगेच ऐश्वर्या पुढे येते आणि जानकीला म्हणते, काय झालं, झालीस ना बात, माझ्या नांग्या ठेचतेस काय, कशी तुला या स्पर्धेतून काढून टाकली बघितलंस ना, आता कशी स्पर्धा जिंकणार आहेस तू, शेवटी ही स्पर्धा मीच जिंकणार. तेव्हा लगेच जानकी म्हणते, अगं स्पर्धा अजून संपलेलीच नाही आहे, कारण स्पर्धा अजून तू जिंकूच शकत नाहीस. ही स्पर्धा मी आणि ऋषिकेशच जिंकणार आहोत, त्यामुळे स्पर्धा अजून संपलेली नाही आहे. जेव्हा ते गुंडांनी ऋषिकेशवर कसा हल्ला केला, आमच्यावर कसा हल्ला केला, त्यानंतर ते गुंड आम्हाला कसे मारत होते आणि नंतर ऋषिकेशने त्यांची कशी धुलाई केली आणि त्यांच्याकडून कसं सत्य वधवून घेतलं, याचा सगळा व्हिडिओ हा जानकीने फोनमध्ये केलेला असतो. त्यामध्ये त्या माणसाने सांगितलं असतं की आम्हाला सयाजी विखे पाटलाने तुमचा रस्ता अडवण्यासाठी पाठवलेला आहे. आता हे सगळं जानकीने मोबाईलमध्ये शूट केलेलं असतं आणि तो व्हिडिओ ती जजेसना दाखवते. जजेस, हे बघा, आम्ही वेळेवरच इथे यायला निघालो होतो, पण वाटेत आम्हाला या ऐश्वर्याच्या वडिलांनी आम्ही स्पर्धेला वेळेवर पोचू नये म्हणून काही गुंड पाठवले होते, त्यामुळे आम्हाला वेळ झाला आहे. हे बघा, ऋषिकेशच्या पायाला देखील लागला आहे, ते लंगडत लंगडत धावत आम्ही इथे आलो आहोत. तेव्हा आता सर्व जजेस बघतात, तो रेकॉर्डिंग बघतात, व्हिडिओ बघतात आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता ऐश्वर्याचा हा प्लॅन देखील जानकीने उधळून लावलेला असतो. मग जजेस म्हणतात, जानकी आणि ऋषिकेश रणदिवे यांनी जो पुरावा दाखवला आहे त्यावरून आम्ही त्यांना या स्पर्धेतून डिस्क्वालिफाईड नाही करत आहोत, कारण ते वेळेवर निघाले होते आणि त्यांना वाटेत असा गुंडांनी त्रास दिला म्हणून ते इथे वेळेवर पोहोचू शकले नाहीत, त्यामुळे आम्ही त्यांना स्पर्धेत ठेवतच आहोत. आता मात्र ऐश्वर्याचा हा प्लॅन देखील फ्लॉप झालेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.